महिला सक्षमीकरणाच्या संकल्पनेतून पुण्यातील हॉटेलिया ग्रुपच्या वतीनं सोलापुरात चाय पे चर्चा हा विशेष कार्यक्रम घेण्यात आला.
चार महिला एकत्र आल्या की नुसत्या गप्पाटप्पा हे होणारच. आज हिने काय नेसलंय, तिने काय नवीन दागिने खरेदी केले, अशा असंख्य चर्चा बायकाच करू शकतात असं नेहमीच म्हटलं जातं. कुठे किटी पार्टी तर कुठे बिशी पार्टी किंवा घरगुती कार्यक्रम, यामुळेच महिला एकत्र येतात आणि दिवसभराच्या त्याच त्याच गोष्टी करत आपली करमणूक करून घेतात. अशी समजूत समस्त पुरुष मंडळीतच नव्हे तर एकंदरीतच समाजात ही समजूत आहे. पण या समजुतीलाच भेद देणारा प्रसंग ठरला तो एकोणीस जुलै रोजी आणि युवती महिला या एकत्रित आल्या फक्त आणि फक्त आपल्या व्यवसायासाठी, तेही चाय पे चर्चा या स्पेशल कार्यक्रमाच्या माध्यमातून. हॉटेलिया ग्रुप पुणेच्या संस्थापिका आणि स्किल इंडिया सारख्या विविध शासकीय योजनामार्फत महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण देणाऱ्या सौ चेतना बिडवे यांच्या संकल्पनेतून प्रत्यक्षात उतरलेलं हे अनोखं उपक्रम. आपल्या सभोवताली अशा अनेक युवती आणि स्त्रिया आहेत ज्यांचा स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय सुरू आहे, तो कसा आणखी वाढवू शकतो किंवा काही जण नव्याने आपल्यातील कलेला एक व्यवसायाचं रूप देऊ इच्छितात, अशा सर्वांसाठीच एक चर्चात्मक उपक्रम म्हणजेच चाय पे चर्चा. महिला सक्षमीकरण संकल्पना मनात होती खरी, पण प्रत्यक्षात उतरलं ते जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सिंहगड रोड पुणे या ठिकाणी. नंतर कोथरूड, पेठ विभाग, नांदेड सिटी, बिबवेवाडी, हडपसर आणि सातारा या ठिकाणी चर्चात्मक सिरीजची सुरुवात झाली. अशा ठिकाणी उपक्रम गाजवल्यानंतरही सौ चेतना बिडवे यांना स्वस्थ बसवलं नाही, तेव्हा त्यांनी आपल्या माहेरगावी अर्थात सोलापुरातही हा उपक्रम नेण्याचा ध्यास घेतला. या उपक्रमात एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल चाळीस पेक्षा अधिक महिलांनी सहभाग नोंदवला. हॉटेल ओरिएंट एलाइटच्या सहकार्याने कॅटेना कॅफेमध्ये हा कार्यक्रम करण्याचा घाट घालण्यात आला. कंचित सारीजकडून रुपाली कंची यांनी सामूहिक स्वागत केलं. या कार्यक्रमाची सुरुवात वुमेन्स एरा फाउंडेशनच्या वृषाली शेडगे, रेणुका एंटरप्राइजेसच्या पौर्णिमा देशमुख या पुण्यातील उद्योजिका मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. दरम्यान या उपक्रमात पहिल्या सेशनमध्ये सर्व महिलांनी आपली आणि आपल्या व्यवसायाची ओळख करून दिली. घरगुती मसाले, पापड, घरगुती तयार पीठ, handmade purse, bag, online sari seller, beautician, makeup artist, mehndi artist, jewellery maker, unique key holder and gifting, homemade chocolate, yoga, fitness अशा अनेक क्षेत्रातील आपला व्यवसाय करणाऱ्या महिला या चर्चात्मक उपक्रमात जोडल्या गेल्या. दुसऱ्या सेशनमध्ये आपला व्यवसाय वाढवण्यासाठी नेमक्या कोणत्या टेक्निकल गोष्टी करणे गरजेचे आहे या संदर्भात प्रश्नोत्तराच्या माध्यमातून सौ चेतना बिडवे यांनी मार्गदर्शन केलं.
जर तुमची झोप नाही उडाली तर तुम्ही उद्योजिका व्यावसायिक होऊ शकणार.
होऊ शकणार? हे असं डबल म्हणण्यापेक्षा रात्रीची झोप उडू द्या. ओके, सो पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की जे वेल एस्टॅब्लिश्ड आहेत, ज्यांना माहिती आहे की माझा स्वतःचा एक ब्रँड आहे, माझ्यात ती क्वालिटी आहे, तर there are two things only की तुमचा कनेक्ट आणि तुम्ही सगळ्यांपेक्षा वेगळं काय करू शकता.
या कार्यक्रमात मलबार गोल्ड अँड डायमंड यांनी आपल्या संदर्भातील माहिती देत उपस्थित सर्वांनाच भेटवस्तू दिली. संपूर्ण कार्यक्रमात ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून हलकं फुलकं वातावरण निर्माण करत सूत्रसंचलन पार पाडलं ते अँकर अरुंधती यांनी. राणी जमखंडीकर यांच्या राणीज फोटोज आणि कृष्णाज व्हिज्युअल्स यांचे फोटो आणि व्हिडिओसाठी सहकार्य लाभले. या संपूर्ण कार्यक्रमात सुषमा लांडगे, ममता तापाडिया, शोभा मालू, गीतांजली पाटील आणि उज्ज्वला रामपुरे यांचे अमूल्य सहकार्य लाभले.
नमस्कार, मी सौ चेतना बिडवे. चाय पे चर्चाच्या माध्यमातून आज सोलापूरमध्ये खूप अभिमानास्पद एक छानसा कार्यक्रम आम्ही घेतला. विविध क्षेत्रातील व्यावसायिक महिला आज नुसत्याच गप्पाटप्पा न करता व्यावसायिकमध्ये व्यवसाय करताना येणाऱ्या अडचणींवर चर्चा झाली. तर चाय पे चर्चाच्या माध्यमातून आम्ही व्यावसायिकांना भेटलो आणि खूप सुंदर अशा गोष्टीवर चर्चा केली आणि यापुढेही अशाच प्रकारचे मार्गदर्शन करण्याचा मानस आहे. Thank you Solapurkar, तुमच्या दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल.
असे कार्यक्रम पुन्हा पुन्हा होत राहो आणि आम्हाला असेच गायडन्स मिळत राहो, अशी प्रतिक्रिया उपस्थित सर्व महिला उद्योजिका यांनी दिल्या.
हॅलो, खूप खूप thanks to Chetana and खूप मस्त झाला इव्हेंट सोलापूरमध्ये. अशी मस्त मजा आली, धुमाकूळ घातलाय. मॅडमची एंट्री झालेली आहे आणि मस्तपैकी पुन्हा जसं गाजवलंय तसं सोलापूरही आता गाजणार आहे. आणि खूप छान, म्हणजे ह्या इव्हेंटमध्ये लोकांनी आपली मनोगत व्यक्त केली, आपला बिझनेस प्रमोट केला, त्यानंतर त्यांना गायडन्स मिळालं की ते कुठं चुकतायत किंवा त्यांना काय करायला हवं. एक बेसिकली जो पाहिजे तो एकदम परफेक्ट प्लॅटफॉर्म, ज्याला आपल्याला म्हणता येईल बिझनेस प्लॅटफॉर्म, तो चेतना मॅमनी दिलेला आहे.
उषा चव्हाण आणि आज आता मी क्राऊन लेझर ह्याबद्दल म्हणजे मी सांगितलं कंपनीबद्दल काय नेमकं. आमचे मेडिकल बॅग्स हे सगळे, डोअर डिझाईन हे सगळं होतं आणि आता आम्ही नवीन व्हरायटी काढतो आहे छोट्या आर्टिकल्सचे, जे आपण गिफ्टिंगसाठी डेकोरेटिव्ह होम आर्टिकल्स हे आम्ही म्हणजे प्रोव्हाइड करतो.
चाय पे चर्चा ही संकल्पना आधी तर काही लक्षात आली नाही, पण नंतर जसं जसं चेतनाताईंचे व्हिडिओज वगैरे बघत गेलो तसं तसं थोडंसं आयडिया आला आणि इथे आल्यावर बघितल्यावर तर ऑसम, एकदम खूप सुंदर कार्यक्रम, महिलांचं अतिशय सुंदररित्या त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि याचा फायदा सगळ्या महिलांना नक्कीच होईल. पुन्हा.